दिनांक 14 जानेवारी 2026 या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजे सूर्याचे उत्तरायण सुरू होते व यास मकर संक्रमण असे म्हणतात. भारतीय संस्कृतीत हा सण आपापसातील कलह विसरून प्रेमभाव वाढवण्यासाठी साजरा केला जातो. म्हणून या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत तिळगुळ वाटला जातो. हा दिवस शेतकरी शेतातील नवीन पिकांचे स्वागत करून साजरा करतात. शहरात व गावात हा सण पतंग उत्सव म्हणून साजरा केला जातो. थंडीमध्ये सूर्यप्रकाश आरोग्यास लाभदायी ठरतो, म्हणून या दिवशी उन्हात पतंग उडवण्याच्या स्पर्धा घेतल्या जातात. या दिवसाचे महत्त्व नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव या शालेय दर्शनी फलकावर कला शिक्षक देव हिरे यांनी रंगीत खडू फलक रेखाटनातून दर्शवून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. या संदर्भात या ठिकाणचा आढावा घेतला Dj Maharashtra News चांदवडचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला हा मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्सव साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने संपूर्ण जगातील सर्व ठिकाणी लोक तिळगुळ घेण्याचा वाटण्याचा हा मोठा त्यांचा मानस आहे. त्याच अनुषंगाने काही ठिकाणी ह्या संक्रांतीच्या निमित्ताने पतंग उडवले जाते आणि काही ठिकाणी हर प्रकारचे सण साजरा करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सकल ही ठरवले जात असे. मात्र मी चांदवड तालुक्यातील भाटगाव या शाळेतील शाळेच्या पटांगणामध्ये आहोत आणि त्या ठिकाणी एक कला शिक्षक देव हिरे म्हणून आहे. त्यांनी या मकर संक्रांतीचा जो सण आहे तो त्यांनी मकर संक्रांतीचे एक फलक रेखाटून त्यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्यांच्या आपल्यासोबत ते बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. सर, तुम्ही या मकर संक्रांतीच्या निमित्ताने फलक रेखाटलं, काय सांगा?
नमस्कार, मी कला शिक्षक देव हिरे, नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज 14 जानेवारी मकर संक्रांतीचा दिवस. संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर हा सण फार मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा केला जातो. आजच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याचं उत्तरायण आज सुरू होतं आणि हा दिवस लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत फार मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपापसातले कलह मिटवून आणि प्रेमभाव निर्माण करण्याचा हा सण आहे. तर याला शेतकरी वर्गाची पार्श्वभूमी आहे की शेतात नवीन नवीन पीक उभारली जातात, नवीन नवीन पीक येतात आणि या नवीन पिकांचा स्वागत शेतकरी आनंदाने मोठ्या उत्साहात या दिवसापासून हा सण साजरा करत असतो. त्याचसोबत <clears throat> सूर्य आणि सूर्यापासून मिळणारी उष्णता आणि त्याच्यापासून मिळणारं डी जीवनसत्व या उद्देशाने ते शरीराला लाभदायक असतं, म्हणून या दिवसाचं महत्त्व पतंग उत्सव म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण भारतभर फार मोठ्या प्रमाणात हा दिवस पतंगोत्सव म्हणून पण साजरा केला जातो. तिळातील स्निग्धता आणि गुळातील गोडवा हा मिळून एकमेकांमधला प्रेमसंबंध दृढ व्हावेत म्हणून हा सण आपल्या महाराष्ट्रभर आणि भारतभर साजरा केला जातो. तर या सणाच्या निमित्ताने हे फलक रेखाटन आपणासाठी मी इथे शालेय दर्शनी फलकावर केलेलं आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी ज्या फलक रेखाटनच्या संदर्भात जी प्रतिक्रिया दिली त्या संदर्भामध्ये आजच्या या तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला या संदर्भामध्ये यांनी फलक रेखाटलेला आहे. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.